स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई म्हणूनि कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होय शोककारी. नोहेच हाक माते मारी कुणी कुठारी, आई कुणा म्हणू मी आई घरी न दारी. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. चारा मुखी पिलाच्या चिमणी हळूच देई, गोठ्यात वासरांना या चाटतात गायी. वात्सल्य हे बघुनी व्याकुळ जीव होई, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. येशी तू घराला परतून केदवा गे, रुसणार मी न आता जरी बोलशी रागे. आई कुणा म्हणू मी आई घरी न दारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. कवी यशवंत.